अरे रश्मी, काय म्हणते रुपाला तू सोबतच आहे वाटतं ना एका वर्गात?
हो दादा, एकाच वर्गात आहे आम्ही. पण काऊन आज रुपा आली काऊन नाही? तिची तब्येत नाही काही चांगली?
काही माहित नाही बा, नसन तब्येत चांगली तर नाही आली असन. असं विचारतो मी घरी जाऊन काय झालं काय नाही तर माहित पडन.
बरं दादा, ठीक आहे.
काऊन आज आली नाही काय ते? आणि काल परवा?
नाही, परवा आली होती, कालही आली होती. मागच्या आठवड्यापासून 3-4 वेळा नाही आली आणि आज नाही आली अजून, आलीच नाही ते. मी रोजच जातो.
हाव काय, बरं ठीक आहे, चल जाय बाई मग घरी, मी जातो आता.
रुपाच्या घरचे लोक किती चांगले आहे, एवढे पैसे लावते तिले, लय पैसे आहे तिच्या घरी. तिचे दादाही चांगले आहे, आई बाबाही चांगले आहे, वहिनी चांगली आहे, तरी रुपा अशी कोण करते काय माहित. त्या पोराचा नादच सोडून नाही राहिली.
काऊन रे आज लवकरच आला?
अरे आई, तू घरीच आहे आज? काऊन वावरात नाही गेली? बाबा एकटेच गेले वाटते नाही?
हा, आज काही कामच तर नव्हतं रे. मग आता कोणते काम आहे? कापूस आहे याचाच आहे अजून, याचाले दुसरा याचा फुटाचाच आहे अजून. आणि आता काय करू म्हटलं, मग थांबली आता घरी. काल गेली होती, जराशी भाजी माझी आणली आणि बस झालं, आता बसली बा घरी. आता ज्या दिवशी कापूस फुटन त्या दिवशी जाईन मग मी. पण तू कोण म्हटलं आज लवकरच आला घरी?
आई आज कोणी तब्येतच चांगली नाही लागून राहिली. एक गोळी घेतली मग आणि पण कायचं अनस गिराईक काही जास्त होते नाही. मी म्हटलं चल आता घरी जातो, जरासा आराम करतो, अद्रकचा चहा गिहा करून मागतो म्हटलं माधुरीले, आणि बस आराम करतो म्हटलं, म्हणून आलो.
काऊन रे, असं काय झालं तुला आज तब्येत नाही चांगली लागून राहिली? नाही तर कधी येत नाही तू असं वापस.
पाणी आणून देऊ का तुमच्यासाठी बंटीचे बाबा? पाणी आणू काय म्हटलं?
नाही, आता काही आणू नको पाणी गिनी. आता काय थंडीचं एवढं पाणी प्यायला म्हणणे करत म्हणा, थंड थंडच लागते नुसतं. आता गोळी घेतली का नाही, पाणी गिनी पेलो मी. बसा तुम्ही.
चहा आणू काय मग करून मस्त अद्रक गिद्रक टाकून मनात आणून देऊ का आता एक कप चहा? तुमच्यासाठी करतो आणि आमच्यासाठी करतो. आई म्हणेच आता चहा कर म्हणे तसे. मी पितो चहा, चहा आई, आई चहा मी पितो, मला पाहिजे चहा. बंटी, लहान लेकरं नाही पित असते बाबू चहा, मोठे माणसं पित असते. चहा पिणं चांगलं नाहीये, तू दूध पित जाय. नाही, मला चहा पाहिजे आई, आई चहा पाहिजे, मला चहा पाहिजे.
आई, रुपाची तब्येत खराब आहे काय आज? गेली नाही ते कॉलेजमध्ये?
नाही रे, ते तर गेली, सकाळचीच गेली ते तर, याचीच आहे अजून. आणि कोण म्हणे तुला तिची तब्येत खराब आहे म्हणे? तब्येत गिब्येत काही खराब नाही आहे तिची, गेली ते कॉलेजमध्ये, रोजच जाते ती, एक दिवस तर घरी नाही राहत. काऊन रे, काय झालं सांग ना.
नाही नाही आई, काही नाही झालं, सहजच विचारून राहिलो.
बसा ना हो, उभे कायले राहता तुम्ही, आणतो ना मी चहा करून.
आई, त्या दिवशी मी सांगू नाही काय, एक स्थळ आलाय म्हणून होय, आपलं हिच्यासाठी रुपीसाठी, तर ते बोलून घेतो म्हटलं उद्या मग पाहुणे नाही. चांगले आहे म्हणजे घरचे, पोरगाही मस्त आहे, नोकरीवर आहे पोरगा आणि चांगला आहे बिलकुल मस्त.
काय हरकत आहे, बोलावून घे. तिला सांगून दे ना उद्याच्या दिवस घरी राह म्हणून, नाही काय सांगून देता येते आपल्याला.
उद्याच्या दिवस? ठीक आहे, सांगून देतो तिला तसं उद्या घरी नाही म्हणा, पाहुणेले बोलावून घेतो मी उद्या. आई, झालं असं शिक्षण तर आता बंद करणं लय झालं ना आता. हा, हातातून चालली जाईल ना फालतू. कसं आहे आता, मी तर म्हणतो आता का आता पाहुणे चालू करून देत आई, आणि आता वय झालं आणि आता शिक्षणही झालं तिचं.
तू पाय बा तुला काय करायचं आहे काय नाही, तर तुझ्या मनानं तुला काय समजते बरं वाईट तुला समजते सगळं. तू पाय तुला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. उद्या चालून तिनं असं नाही म्हटलं पाहिजे का आई बाबानं वाईट केलं का भावानं वाईट केलं, असं म्हटलं नाही पाहिजे. हं?
त्याच्यापेक्षा एक तर तिच्या मनानं होऊ दे. तू सांग तिला पोरगं पसंत नाही आलं तर जबरदस्ती करून देशील काय रे तिचं?
आई, आपण जबरदस्ती करतच नाही. तिला विचारू ना पोरगं कसं आहे, काय आहे, कसं वाटलं, काय वाटलं, तसं कसं करून देऊ, तिच्या मनानच करून देऊ ना.
ते पाय बापा तू, तुला काय करायचं आहे काय नाही तर. नाही तर मग तुला माहित आहे तिचा स्वभाव कसा आहे तर, जसा तू आहे तशी ते आहे. फालतू काय पण ते तर आता ह्या वयात आम्हाला डोक्षाला काय लावायचा टाईम येऊन जाईल नाही काय? ठीक आहे मग.
रुपाली, असं किती दिवस चोरून भेटू आपण? चल ना, आपण सर्व लग्नच करून घेऊ ना आता. तू तुझ्या घरच्यांना सांग ना आता, दादाला सांग, आई बाबाला सांग, सगळ्याला सांगून दे ना. सांगशील तेव्हा समजन ना त्याले, तेव्हाच तर आपल्याला होकार नकार काय द्यायचा आहे ते देतील आता.
होकार नका, माझ्या दादासोबत तर मला बोलायची हिंमतच नाहीये. त्याच्यासमोर बोलणं म्हणजे झालं काम. बस उद्यापासून तर घराच्या बाहेर निघणं तर बंदच करते आणि सोबतच माझी तंगडही तोडते म्हटलं.
पण कधी ना कधी तर सांगाच लागेल ना. मी आईले बाबाले सांगून ठेवलाय, आई बाबाचा काही विरोधच नाही आहे या गोष्टीले. आई बाबांना फोटोही पाहिला, सगळं झालं, त्याला पसंती आहे, सगळ्या गोष्टी आहे. फक्त आता तुझ्या घरच्याले सांगायची देरी आहे. तू सांग आता तुझ्या घरच्याले. आणि तसंही रुपाली माहीत कमी काय हे सांग बरं तू. नोकरी आहे ना मला चांगली, शेती आहे माझ्या घरी, आई बाबा चांगले आहे, सगळं घरचं चांगलं आहे, तरी तू सांगायला कोण मागं पुढं पाहून राहिली काय माहित.
तुझं बरोबर आहे रे, तू एक मुलगा आहे ना, तू सांगू शकतो, तू करू शकतो. तुझ्या घरचे तुला नाही पण म्हणणार नाही. आणि माझ्या घरी माझ्या दादाचा मला लय विचार आहे म्हटलं, दादाचं कामच वेगळं आहे. आणि दादाला जर असं जरी माहीत झालं ना का मी गेली नव्हती आज कॉलेजमध्ये किंवा काही, तर मग कायच होईन, काही खरंच नाहीये. उद्या आपण भेटू नाही भेटू, प्रत्येक दिवस असं समजून चालत जाय की आज घरी जाऊन माहीत होईल आणि बस उद्या दी एंडच होईन काय काय माहीत. स्टोरीचा तर सोड, माहीत होते काय काय माहीत.
अशीच भेट राही तू आणि भेट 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 म्हातारी होऊन जातो एखाद्या दिवशी. म्हणजे 60-70 वर्षाची मी होऊन जातो 75 वर्षाचा, आणि बस फिरू मग दोघं जण गार्डन गार्डन करत म्हातारी होऊन पांढरे केस घेऊन.
नाही ना रे, तसं नाही ना, मग थोडंसं वेळ पाहिजे ना रुपेश, थांब ना थोडासा, थोडासा वेळ दे बा मला. थोडा वेळ भेटला ना तर मग मी विचार करतो काय करायचं काय नाही ते. दादाला कसं सांगायचं, कसं समजावून सांगायचं. पहिले की मला आईला सांगा लागन, नाही तर मग वहिनीला सांगा लागन. पण वहिनीचं माझ्या बिलकुलच पटत नाही रे, काय करू मी की नाही वहिनीसोबत जरा जास्तच इकडे वागतो.
रुपाली, तू तर कधी कोणाची वहिनी होशील ना मग? आता तू अशी एकड एकड वागशील वहिनीसोबत, मग तुझी ननद जर तुझ्यासोबत अशीच वागली तर मग चांगलं वाटेल का तुला? तसंही तुला राहाच किती दिवस लागणार आहे तिथं आता? आणि मग कसं आहे, मग तू येत जाशील, आई वडील किती दिवस राहते? हा, शेवटी ते 4च दिवस असते. मग शेवटी दादा वहिनीच आहे ना. मग आता तू वहिनीसोबत चांगली बनवून ठेव, तेव्हाच तुला दादा चांगलं ठेवा. लक्षात ठेव तू, किती झालं तरी बहीण किती काही लाडाची असेल ना काही असेल तरी म्हटलं काऊन त्याला त्याच्या बायकोची नाही येणार काय? प्रत्येकाला येत असते म्हटलं. एवढी हे स्वतःला समजू नको, पण पहिली गोष्ट तू आता वहिनीला विश्वासात घे, तू वहिनी बरोबर समजून सांगते मग दादाले.
हो, हे बरोबर आहे तुझं. ठीक आहे, मी पाहतो आज वहिनीला बोलून पाहतो, वहिनी काय म्हणते काय नाही तर.
चल ठीक आहे मग आता तुला सोडून देऊ की तू जातो? सोडूनच देतो तुला गावापर्यंत.
नाही नाही, सोडून नको देऊ मला तू आता. गावात मला खूप जणांना पाहिलं आता. मी तर म्हणतो आईपर्यंत पोहोचली काय काय माहित गोष्ट. आईपर्यंत जर पोहोचली असेल, आता ते दादापर्यंत पोहोचली नाही अजून लाख समजतो, कारण दादापर्यंत ज्या दिवशी गोष्ट पोहोचल ना त्या दिवशी झालं मग कामच झालं. माझ्याबरोबर तुझे काम झालं समज मग.
मी भेटतो का त्या दादाले? मला काय चाललं भ्यायचं, तूच भेट बस.
माझ्या दादाले पुरं गाव भेटे म्हटलं. रुपेश, तुला काय माहित आहे माझ्या दादा कसा आहे तर? शब्द बोलत नाही पण जे करायचं आहे ना ते करून दाखवते म्हटलं. पूर्ण गावातले लोक भेटे, सगळे लोक विचारायला येते त्याला कोणत्याही गोष्टी.
मी तर तुझ्या गावातला नाही आहे ना, मी बाहेर गावचा. मग बाहेर गावचे लोक भेटच ते काय गावातल्या लोक तुला गावातले भीन, मी काय भिऊ?
तू फक्त माझ्या दादाचा जावई तर बन, मग सांगतो मला भेटतं का नाही भेटतं। बरं चल बा आता लवकर, खूप उशीर झाला, मी सकाळपासून इकडेच आहे म्हटलं. खाणं पिणं सगळं झालं आणि कॉलेजला गेली नाही, पण अजून घरी गेली नाही म्हटलं मी. ते रश्मी गेली ना, हा रश्मी जर भेटून गेली ना कोणाला तर झालं मग पंचायत माईवाली.
ते कशाला सांगणार आहे, ते नाही सांगत. चल ठीक आहे मग, चल सोडून देतो तुला.
हो चल मग.
हे गार्डन एवढं आवडते ना रुपाली मला का बस, लग्न झाल्यावर इथं आपण नेहमी येत जाऊ.
लग्न होईपर्यंत कुठं न्यायचं आहे घेऊन जाय तुम्हाला आता. हे मला माहित आहे लग्न झाल्यावर कोणीच कुठं नेत नाही, लग्नाच्या पहिलेच असते ह्या सगळ्या गोष्टी. ह्या गोष्टी करू नको तुम्ही, मला सगळ्या जगाचा अनुभवच आहे म्हटलं ते येऊन राहिला लोकांचा.
हा हा भल्ली समजदार आहे तू तर रुपाली. खरंच पण अनुभव आहे तुला लोकांचा.
चल जास्त गोष्टी नको करू आता, घरी सोडून दे मला पहिले.
सोडतो ना बा घरी सोडतो ना मी, कोणतं माझ्यासोबत घेऊन पळून राहिलो तुले, तसं घेऊन पळत नाही मी, लग्न करूनच नाही म्हटलं तुला तुझ्या घरूनच.
नेऊन तर पाय पळून मग सांगतो. ते मला पडून नेलं की झालं तुझं काम मग, तुला जगाच नाही लागत, तुझ्यासोबत मला नाही जगा लागत, दोघंही आपण वरत देवाच्या घरी.
बरं आहे ना मग, तिथं सुखानं राहू आपण, सुखानं संसार करू देवाच्या घरी. इथं आपल्याला कोणी जगून नाही देऊन राहिला आहे सुखानं, नाही का? मग नंतर आपण तिथं जगू मस्त.
पागल माणसा, तिथं जगा लागते काय मेल्यावर जा लागते देवाच्या घरी, पहिले मरा लागते त्याच्यासाठी. देवाच्या घरी काय तसंच जाते का माणूस राहिले? एवढं हे आहे काय का तिथं जाऊ आपण तिथं राहू म्हणून?
थांब ना, प्रेमाच्या दोन गोष्टी तर करून घे.
सगळ्या दिवसभर आता प्रेमाच्याच गोष्टी केल्या, आता जर घरी नाही गेली ना तर घरी माझ्या चांगल्याच गोष्टी निघते अजून.
चल बा, तुले भल्ले घरी जायची जोम आहे, मला तर असं वाटते का आज इथंच राहू काय.
तू राय मग तिथं, तुला गमते ना, झाडाला पाणी गिनी टाकजो, ते झाडं थोडेसे येऊन राहिले. हा मला जाऊ दे आता घरी, मी एकटीच जातो.
नाही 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 रुपाली, मजा करून राहिलो मी, इथं काय राहीन मी, घरी जातो ना.
चल मग मला सोडून दे पहिले, मग स्वतःच आहे घरी. ननदबाई आता आला तुम्ही, लय उशीर केला ना. चुप राहा बोलू नका, कल्ला नका करू जोऱ्यानं, सांगू नका कोणाला मी आली म्हणून. मी चुपचाप खोलीत जातो झोपून राहतो, सांगू नका कोणालाच रुपाली आली आता म्हणून. लय वेळची आली मला विचारलं तर. काय झालं रुपाली ताई, तब्येत गिबेत बरी आहे ना तुमची? अशा कोण करून राहिला तुम्ही? वहिनी मी तुम्हाला फुरसतनं सांगतो सगळी गोष्ट काय आहे काय नाही तर, कारण फक्त तुम्हीच मला समजू शकाल घरात, आता कोणीच समजणार नाही, फक्त मी तुम्हाला सांगू शकतो. बाकी दादासोबत तर मी हिंमतच करत नाही बोलायची, पण वहिनी मला समजून घे जा प्लीज, कोणाला सांगू नका तुम्ही आता. मी जातो आराम करतो, खूप थकली मी आता. अशी काय गोष्ट आहे का रुपाली ताईची, अशा बोलून राहिल्या त्या? काय माहित काय गोष्ट आहे तर काय मॅटर आहे तर. भावाला सांगत नाही म्हणते, नाही तर प्रत्येक गोष्ट तर भावाला सांगते बापा, माईले सांगते, आज मला गोष्ट सांगतो म्हणते. मला फसवा गिसवाची प्लॅनिंग तर नसेल कायच्या. बस बापा माधुरी हुशार राहायचो बापा जराशी, पहिले तर तू बह्याड बुह्याड आहे कशी, तर हे लोक फायदा घेते, एवढं बोलून घेते तुले. आज तर मोठी प्रेमानं बोलली ना, काय झालं काय माहिती तुले, पण नाही बिचारीचं ऐकून घ्या लागत. आता एवढ्यानं विश्वास ठेवतो म्हणते मायावर, तर मला ऐकून तर घ्या लागणच तिचं.
माधुरी कोण आलं हो? दरवाजाचा आवाज आला ना आता, रुपी आली वाटते नाही?
नाही आता बाई, रुपाली ताई तर लय वेळच्या आल्या ना, खूप वेळ आल्या त्या, आल्या आणि झोपल्या त्या जेवण जेवण करून. रुपाली ताई नाही आल्या आता.
मला माहिती आहे माधुरी, तुझ्याकडून खोटं बोलणं होत नाही, तू खोटं बोलू शकतच नाही, कारण तुझ्या खोटं नाही इतक्या लवकर पकडल्या जाते म्हटलं. खरं खरं सांग, आली ना रुपाली आता?
आई रुपाली ताईनं सांगितलं ना का सांगू नको म्हणून कोणाला, म्हणून म्हटलं.
ठीक आहे, जाई तू आता, कर आराम कर, मी करतो आराम. दरवाजा लावला ना?
हा बाई, केलं सगळं, केलं सगळं झालं आता. चला मी जातो आता. काय?
अशी आहे माझ्या घरची पोट्टी आहे नाही काय? हा भावजाईला घेऊन राहिली आपल्या झाशात आता. आतापर्यंत तिच्याकडून मला घेणं झालं नाही, आता काय करू बाई हिचं मी? असं आहे बा, आता असं चालू राहते आमच्या घरात. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत आम्हाला रजा द्या आता, नाही काय? अशी आहे शांताबाई तुमची. भेटू मग आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा बा. सबस्क्राईब केल्यावरच तुम्हाला आमची व्हिडिओ रोज रोजची नवीन नवीन भेटन मग.